ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, मी राहुल राठोड, भाजप विद्यार्थी आघाडी सातारा जिल्हाध्यक्ष. आम्ही छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा या कॉलेजमध्ये असलेल्या प्रांगणात दर्शनी भागात शिवछत्रपतीचा अश्वरूढ किंवा सिंहासनाधीश्वर पुतळा उभारण्याबाबत आम्ही निवेदन दिलेले आहे. ते निवेदन आम्ही अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी महाविद्यालय ज्यां ज्यांच्या नावाने हे शैक्षणिक संकुल चालते ते आपले थोर छत्रपती शिवाजी महाराज यांचे यांचे अश्वरूढ किंवा सिंहासनाधीश्वर भव्य दिव्य पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी आम्ही रयत शिक्षण संस्थेला आणि छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा या कॉलेजला केलेले होते. मागणीचा आम्हाला कोणताही प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही, म्हणून आम्ही भाजप विद्यार्थी आघाडी सातारा यांच्याकडून एक महिन्याचा कालावधी रयत शिक्षण संस्थेला देण्यात येत आहे. तरी त्या मागणीची कोणताही प्रतिसाद न मिळाल्यास भाजप विद्यार्थी आघाडी आम्ही एक महिन्याचा कालावधी देत आहोत, म्हणजेच तेरा आठ दोन हजार चोवीस पर्यंत आमची मागणी मान्य करून महाविद्यालयाच्या परिसरात श्रीमंत छत्रपती शिवेंद्र शिवाजी महाराजांचा अश्वरूढ किंवा सिंहासनाधीश्वर पुतळा उभारण्यात यावा. या मागणीचा कोणताही प्रतिसाद न मिळाल्यास भाजप विद्यार्थी आघाडी यांच्याकडून छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा या कॉलेजमध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा भारतीय जनता पार्टी विद्यार्थी आघाडी मार्फत देण्यात येत आहे. मागणी न मान्य झाल्यास महाविद्यालय व रयत शिक्षण संस्था या नुकसानीस जबाबदार राहतील.